जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी मृणाल कुलकर्णी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, नुकतंच शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये स्थान मिळाल्याची गौरवशाली घोषणा झाली आहे. हे केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी अत्यंत अभिमानाचं आहे. या ऐतिहासिक निर्णयामागचा प्रवास, त्यासाठी घेतले गेलेले कष्ट, केलेले प्रयत्न आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचे जागतिक महत्त्व या सर्व बाबींवर आज आपण जय महाराष्ट्र या कार्यक्रमातून सविस्तर संवाद साधणार आहोत. आणि यासाठी आज आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमात निमंत्रित केलेलं आहे अपर मुख्य सचिव माननीय श्रीयुत विकास खारगे सर यांना. सर नमस्कार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
सर, मानांकनाची प्रक्रिया शासन व्यवस्था पार पाडते. आज मी तुमची मुलाखत घेऊ शकते, लोकांना तुम्ही प्रत्यक्ष सांगता आहात हे कसं घडलं, काय घडलं, पण अनेक चेहरे याच्या मागे असतात. अशी मदत कुणाकुणाची झाली या संपूर्ण प्रक्रियेमध्ये?
हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, कारण हे एकट्याचं काम नाहीच आहे. अनेक लोकांनी याच्यामध्ये 2.5 वर्षापासून मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक देशातून एका वर्षाला एकच प्रस्ताव पाठवता येतो युनेस्कोला. तर एक प्रस्ताव पाठवण्यापूर्वी केंद्र शासन काय करतं, सगळ्या राज्यामधून प्रस्ताव मागवतं. मागच्या वर्षी असे 7 प्रस्ताव आले होते. 7मध्ये आपले 2 होते, एक 12 गड किल्ल्यांचा आणि दुसरा एक होता. तर या 7 पैकी अंतिम निवड कोणती करायची आणि कोणतं पाठवायचं ते माननीय पंतप्रधान ठरवतात.
अच्छा,
तर मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गडकिल्ले निवडले आणि आपला प्रस्ताव पाठवला.
अरे वा,
तर त्यांचं सर्वप्रथम मी आभारी आहे. त्यानंतर राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, त्यांच्या सहकार्याशिवाय आम्हाला काम करणं अशक्यच होतं. त्यांनी सतत आम्हाला मार्गदर्शन, पाठिंबा हा आम्हाला दिलेला आहे. मी प्रक्रिया काय काय असते याचं वर्णन करताना अनेक अँबॅसिडर लोकांना बोलायचं असतं, त्यांना समजावून सांगायचं असतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनेक अँबॅसिडरना या बाबतीमध्ये, दिल्लीला आमची मीटिंग झालेली होती, त्या मीटिंगमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्यांना आवाहन केलं की आमचे किल्ले कसे महत्त्वाचे आहेत, आपण आम्हाला सपोर्ट करा. किंवा अनेक व्यक्तींशी त्यांनी संपर्क साधला आणि आम्हाला मदत करण्यासाठी त्यांनी आवाहन केलं होतं. दोन्ही उपमुख्यमंत्री असे आपले एकनाथ शिंदे सर आहेत आणि अजित पवार सर आहेत, त्यांचंही आम्हाला नेहमी पाठिंबा आहे. आमचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांनी तर आम्हाला म्हणजे आयकोमॉससमोर पॅरिसला म्हणजे आयकोमॉसनी बरेचसे प्रश्न आम्हाला विचारले होते, तर आम्ही एक शिष्टमंडळ त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅरिसला गेलो होतो, तिथं प्रेझेंटेशन आम्ही केलं. त्यामुळं मी आशिष शेलारजी यांचे आभार मानतो, त्यांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. त्यानंतर टेक्निकल गोष्टी याच्यामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळं आमचा टेक्निकल जो आर्किओलॉजीचा विभाग जो आहे त्याचे डायरेक्टर डॉक्टर तेजस गर्गे आहेत, हेमंत दळवी आहेत, यांचं देखील याच्यामध्ये फार आहे म्हणजे महत्त्व आहे की त्यांनी डोझियर तयार करणं. आम्ही कन्सल्टंट दिल्लीचे याच्यामध्ये लावलेले होते डॉक्टर शिखा जैन, त्यांचंही याच्यामध्ये योगदान आहे. केंद्र शासनामध्ये आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जान्हवीजी आणि बाकी मंडळी आहेत, त्यांचं याच्यामध्ये सहकार्य आहे. केंद्र शासनाचं Ministry of Culture, Ministry of External Affair यांचं याच्यामध्ये योगदान आहे. याशिवाय अनेक स्वयंसेवी संघटना, अनेक वैयक्तिक लोक यांचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. एक अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघ आहे, तर त्यांचे पदाधिकारी जे आहेत त्यांचं याच्यामध्ये खूप योगदान आहे. म्हणजे आम्ही दिल्लीला अशीच मागच्या वर्षी मीटिंग दिल्लीला होती वर्ल्ड हेरिटेज कमिटीची, तर त्याचं औचित्य साधून आम्ही 12 गड किल्ल्यांची असे आम्ही प्रतिकृती तयार केल्या होत्या. हे गिर्यारोहक महासंघाने त्याच्यामध्ये मदत केलेली होती. त्यांचं उमेश झिरपे जे आहेत, अगदी बरोबर, तर ते आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे.
मला वाटतं उमेश झिरपे,
या गड किल्ल्यामध्ये अनेक लोक अगदी मनापासून काम करत आहेत. एक पुण्याचे केदार पाटणकर म्हणून आहेत, ते अमेरिकेला होते, ते सगळं सोडून आले. दर शनिवारी रविवारी ते किल्ल्यावर असतात आणि काय फक्त स्वच्छता करणं, असं निस्वार्थ भावनेनं काम करणारे हे एक उदाहरण आहे. असे अनेक लोक आहेत, अनेक संस्था आहेत, यांचं सगळ्यांचं आम्हाला याच्यामध्ये मदत लाभलेली आहे.
अशा अनेक स्वयंसेवी संस्था पण आहेत.
मी माझं भाग्य समजतो की मला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जवळपास 2.5 वर्ष मला अगदी डोझियर तयार करण्यापासून ते इन्स्क्रिप्शन पॅरिसला घोषित होण्यापर्यंत सगळ्यामध्ये मला सक्रिय सहभाग मला घेता आला आणि हे माझं मी भाग्य समजतो की मला याच्यामध्ये सहभाग घेता आला. म्हणजे मला लहानपणापासूनच इतिहास या विषयाची आवड होती. मी कोल्हापूर जिल्ह्यातला इचलकरंजीचा, त्यामुळे पन्हाळा किल्ला आणि बाकी विशाळगड हे सगळे किल्ले महाराजांचे आम्ही जवळून पाहिलेले आहेत. पुण्याला मी इंजिनिअरिंगला COEPला शिकायला होतो, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याला, हॉस्टेलला राहायला होतो. तर त्यावेळी आम्ही मित्रमंडळींच्या समोर सगळे पुणे जिल्ह्यातले हे किल्ले जे आहेत ना, राजगड आहे, लोहगड आहे, विसापूर आहे, तोरणा आहे, सिंहगड आहे, हे सगळे शिवनेरी आहे, तुंग, तिकोना, अगदी राजमाची, अगदी बरोबर आहे.
तुंग, तिकोना, राजमाची.
या सगळ्या आम्ही म्हणजे शनिवार रविवारी आम्ही ट्रेकिंगला हॉस्टेलची सगळे आम्ही मित्रमंडळी जायचो. आणि नंतर मी ज्यावेळी IAS परीक्षा देण्याचा निर्णय घेतला, UPSC परीक्षेमध्ये तुम्हाला एक इंटरव्ह्यूसाठी एक अर्ज भरायचा लागतो की तुमचे छंद काय आहेत.
तर मी माझा छंद स्टडी ऑफ फोर्ट्स, गड किल्ल्यांचा अभ्यास असा मी लिहिलेला.
क्या बात है.
आणि मला याच्यावर UPSCच्या मेंबरने इंटरव्ह्यूमध्ये अनेक प्रश्न विचारले की हा नवीन काहीतरी विषय दिसतोय, आणि त्याहीमध्ये मला मग गड किल्ल्यांच्याबद्दल मला काम करता आलं. आणि योगायोग कसा पहा, आपण मगाशी वाघनख्यांचा उल्लेख केला, तर कल्चर डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर मला वाघनखे जे व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये जे आहेत तर तिथून आणण्यासाठी मला तिथंही सक्रिय सहभाग मला घेता आला. आणि ते वाघनखं आता आले महाराष्ट्रामध्ये, सातारला 9 महिने होते, आता नागपूरला आहेत, नंतर कोल्हापूरला जातील आणि मुंबईला येतील.
सगळ्यांना त्यांचं दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे.
संधी लोक घेत आहेत आणि आणखी पण मिळणार आहे. त्यानंतर 350वा शिवछत्रपतींचा जो आपण शिवराज्याभिषेक साजरा केला, वर्षभर अनेक कार्यक्रम राबवले, तेही मला त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेता आला. आणि हे शेवटी आता इन्स्क्रिप्शन 12 गड किल्ल्यांचं मिळालं. त्याच्यामुळं या सर्व प्रक्रियेमध्ये म्हणजे गड किल्ल्यांना भेटी देणं, हे जे 12 किल्ले निवडले, अनेक किल्ल्यांना भेटी मला देता देता आल्या. अनेक लोकांच्याबरोबर कोऑर्डिनेशन, सगळं बैठका आयोजित करणं, संपर्क करणं, माननीय मुख्यमंत्री, नंतर केंद्राचे सर्व सचिव, वेगळे डिप्लोमॅट, पॅरिसला जाणं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला सहभाग घेता आला. आणि हे माझं खरंच भाग्य समजतो की मला हे सर्व करता आलं. त्याच्यामुळं हे सर्व असं मोठं टीम वर्क आहे, या सर्वांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, म्हणूनच हे होऊ शकलेलं आहे.
सर, पण एक सामान्य लोकांची शंका नाही, कुतूहल असतं त्यांच्या मनामध्ये खूप, की जेव्हा हे जाहीर झालं, तुम्ही पॅरिसला होतात आणि तिथे ते मान्य झालं आणि तुम्हाला कळलं की झालंय हे काम, तेव्हा काय तुमच्या मनामध्ये भावना होती आणि पहिला फोन कोणाला केलात?
मला याचा खूप आनंद झाला. म्हणजे ज्यावेळी म्हणजे ते 21 देश म्हणजे भारत त्याच्यामध्ये आहे, ज्यावेळी मतदान झालं आणि शेवटी ते तिथले चेअरमन डायस वर्षे जे होते त्यांनी सांगितलं की hereby the Maratha military landscape of India is inscribed, आणि ते असे जसं जजकडे तो हे असतं ना तसं ते मारतात ते.
हो हो हो.
तर त्यावेळी अतिशय आम्हाला आनंद झाला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे त्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत, त्या छत्रपतींचे 12 गड किल्ले हे इन्स्क्राईब झालेले आहेत. अतिशय आनंदाचा असा क्षण होता. म्हणजे आम्ही बाहेर लगेच सगळे आम्ही आलो सेलिब्रेट, आमचा तिरंगा झेंडा घेऊन आम्ही तो सेलिब्रेट केला आणि बाहेर येऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवा असं त्या युनेस्कोमध्ये अगदी याच्यामध्ये आम्ही हे केलं.
वा,
आणि मी मग पहिला फोन माननीय मुख्यमंत्री महोदयांना केला. त्यांना सांगितलं की सर, आपलं हे 12 गड किल्ले आता जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनाही आनंद झाला, त्यांनीही अभिनंदन केलं. आणि मग मी सर्व दोन्ही आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांना मी फोन केला, मग आपले सांस्कृतिक कार्यमंत्री त्यांना फोन केला आणि आनंदाची बातमी मग सगळ्यांनाच कळाली.
वा वा वा. सगळ्यांना म्हणजे इथे जेव्हा ते जाहीर झालं बातम्यांमधून किंवा वृत्तपत्रांमधून हे जेव्हा सगळ्यांना कळलं तेव्हा इतका आनंद झाला होता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आणि भारतातल्या लोकांना सुद्धा की आनंद गगनात मावेना म्हणजे काय ते जाणवलं. पण आज तुमच्या या मुलाखतीमधून लोकांना त्यामागची संपूर्ण प्रक्रिया, हे कसं घडलं, त्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात आणि कसं तुम्ही पाठपुरावा करून ते कार्यसिद्धीस नेलं ते आज या मुलाखतीतून कळलं आहे. पण सर, माझ्या मनात एक कुतूहल खूप आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या किल्ल्यांबद्दल आपल्याला जबरदस्त आत्मीयता आहे, प्रेम आहे, अभिमान आहे, त्या लोकांना ते किल्ले बघून काय वाटलं नेमकं? कारण मी आता थोडंफार जग फिरले आहे, पण डोंगराच्या वर बांधलेले किल्ले आणि त्याचा असा केलेला उपयोग हे मी फार कमी ठिकाणी पाहिलं. तर हे त्यांना जाणवलं का?
अगदी निश्चितपणे, म्हणजे त्यांना हे याची आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू याची आहेच. म्हणजे असे वेगळे किल्ले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी त्यातून, म्हणजे 16-17व्या शतकातली ही गोष्ट आहे. 1630 पासून शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यापासून ते 1680 पर्यंतचा हा कालावधी, त्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी हे केलेलं सर्व काम आणि या किल्ल्यांची सगळी बांधणी ही सगळी अनोखीच त्यांना होती. त्याच्यामुळे त्यांना खूप याच्यामध्ये सगळ्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहे, आपण या, भेटी द्या, आम्हाला आनंद होईल, ते भेट देतील. पण हे अनोखं असं हे सगळं बाबी आहेत.
वा वा वा
याच्यामध्ये फक्त मी एक आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळी मी पॅरिसला गेलो होतो, 11 जुलैला मतदान होतं, 10 जुलैला ज्यावेळी मीटिंग होती, त्यावेळी काही जणांनी असे प्रश्न विचारले की या किल्ल्यांचं महत्त्व तर आम्हाला कळालं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काय वैशिष्ट्य आहे, ते कसे इतर राजांच्यापासून वेगळे आहेत. त्यावेळी मी त्यांना म्हटलं, मी जास्त नाही सांगणार, फक्त मी आपल्याला राजमुद्रेबद्दल सांगतो.
वा, क्या बात है. <laughs>
मग मी त्यांना सांगितलं, ही राजमुद्रा ही संस्कृतमधली आहे. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनोवा शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते.
विश्ववंदित.
म्हणजे मराठीमध्ये त्याला आपण म्हणतो की प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाला वंदनीय असणारी शहाजी राजे यांचा पुत्र शिवाजी यांची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभते.
वा वा.
मी त्यांना सांगितलं की here is a difference of other kings and Chhatrapati Shivaji Maharaj. In Rajmudra it is said the glory of this mudra will grow like the first day of the moon.
The glory of this mudra of Shahaji son Shivaji will grow like the first day of the moon. The world will honour it and it will shine only for the well being of the people. म्हणजे राजमुद्रेमध्येच म्हटलेलं आहे की हे राज्य, ही राजमुद्रा ही लोककल्याणासाठी आहे, फॉर the वेल, काही संबंधही.
वैयक्तिक स्वार्थाचा काही संबंध नाही.
तर हे आमचे छत्रपती शिवाजी महाराज इतर राजांच्या पेक्षा वेगळे आहेत की हा राजा रयतेचा राजा आहे आणि लोककल्याणासाठी झटणार आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. तर हे मला त्यांना सांगता आलं.
क्या बात आहे. मला वाटतं आता या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचं कार्य संपूर्ण जगापर्यंत पोहोचायला नक्कीच मदत होईल आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
निश्चितपणे
पर्यटनाच्या संधी आता यामुळे वाढतील असं तुम्हाला वाटतं का? कारण युनेस्कोनी एखादं पर्यटन स्थळ त्याला स्वतःचं एक मोहर उमटवली की लोकांचं एक कुतूहल वाढतं त्या स्थानाबद्दल. असं आपण कोणत्याही बाहेरच्या देशात गेलो की आधी बघतो की युनेस्कोच्या साईट्स कोणत्या कोणत्या आहेत तिथे. तसं महाराष्ट्रामध्ये आता आल्यामुळे पर्यटनाच्या संधी वाढतील का? त्यामुळे रोजगार वाढतील का? आणि स्थानिक लोकांना त्याचा काय फायदा होईल?
निश्चितपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या युनेस्कोच्या 6 साईट्स आहेत आणि ही 7वी साईट झालेली आहे. पण ही 7वी साईट जी आहे ही सिरियल नॉमिनेशन, या एका साईटमध्ये 12 गड किल्ले आहेत.
बरोबर.
अगोदरच्या साईट्स आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, अजंठा आहे, एलोरा आहे, घारापुरी म्हणजे एलिफंटा केव्ज आहे. मुंबईमध्ये 2 शहरामध्ये म्हणजे CST railway station आहे आणि हा आर्ट डेको आपला मरीन ड्राईव्हचा जो आहे तो एक आहे.
हो.
हे 5 झाले आणि 6वा आपला वेस्टर्न घाट आहे, नैसर्गिक याच्यामध्ये तो मोडतो. तर या 6मध्ये आता हे 12 किल्ल्यांची आपल्याला भर पडलेली आहे. त्याच्यामुळं आपण म्हणल्याप्रमाणे एकदा एखादी साईट युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये आली की वर्ल्ड टुरिझम मॅपमध्ये ती येते. सगळे टुरिस्ट, जागतिक टुरिस्ट जे आहे देशामध्ये जाताना वर्ल्ड हेरिटेज साईट प्राधान्यानं त्या ठिकाणी भेट देत असतात. त्याच्यामुळं टुरिझम हा निश्चित आपल्या राज्यातले लोक तर भेट देतील, देशातले भेट देतील आणि जगातले सुद्धा पर्यटक निश्चितपणे याच्याकडे येतील. याच्यामुळं पर्यटन आपल्या राज्यामध्ये वाढणार, याच्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक रोजगार, स्थानिक काम याच्यामध्ये देखील वाढ याच्यामध्ये निश्चितपणे होईल आणि राज्याच्या आर्थिक उलाढालीला देखील याच्यामुळं निश्चितपणे फायदा हा होणारच आहे. हा आर्थिक फायदा झाला. आणि दुसरा फायदा म्हणजे छत्रपतींचं कार्य जे आहे ते जगाला कळण्यासाठी याच्या माध्यमातून मदत ही होणार आहे की छत्रपती हे इतरांच्यापासून कसे वेगळे होते, छत्रपतींचे वेगवेगळ्यामध्ये छत्रपतींचं कार्य आहे. म्हणजे शालेय जीवनामध्ये आपण पुस्तकामध्ये जे वाचतो ते तसं मर्यादित आपण वाचत असतो, पण छत्रपतींचे प्रशासनविषयक त्यांचे काम जे आहे, अष्टप्रधान मंडळ त्यांनी स्थापन केलेलं होतं.
हो,
लोक गुड गव्हर्नन्स, आज आपण गुड गव्हर्नन्स म्हणतो, पण त्यांच्या राजमुद्रेमध्येच आहे.
बरोबर.
म्हणजे वेलबिंग ऑफ the people, लोककल्याणासाठी ही राजमुद्रा आहे. महाराष्ट्र राज्याची आपण राजमुद्रा पाहिली असेल, महाराष्ट्र शासनाची, त्यातूनच घेतलेली आहे.
हम्म हम्म हम्म. अगदी.
म्हणजे ती फक्त असा शब्द आहे की प्रतिपच्चंद्रलेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता महाराष्ट्रस्य राजस्य मुद्रा भद्राय राजे. महाराष्ट्र शासनाची राजमुद्रा असेल ते देखील लोककल्याणासाठीच आमची आहे.
वा वा.
आपण हे माहीत असेल की माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्या नेव्हीचा झेंडा जो आहे तो आता नवीन केलेला आहे.
हम्म
त्या नेव्हीच्या फ्लॅगमध्ये सुद्धा एक अष्टकोनी सुवर्णाकृती अष्टकोनी अशी एक चिन्ह आहे.
हम्म.
तर हे राजमुद्रेतून घेतलेलं आहे.
अरे वा वा.
का घेतलं नेव्हीला? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी आरमार उभं केलं होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना he is called as a father of Indian navy असं त्यांना म्हटलं जातं.
बरोबर. बरोबर.
तर त्याच्यामुळं एक छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रशासनविषयक विचार, लष्करी विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचं पहा, गुप्तहेर संघटना, आज प्रत्येक ठिकाणी इंटेलिजन्स कलेक्शन फार महत्त्वाचं आहे सगळ्याच बाबतीमध्ये.
अगदी.
बहिर्जी नाईक म्हणजे आपल्याला आठवतात ते, हां, म्हणजे त्याचा अभ्यास केला जातो बहिर्जी नाईक यांच्या त्या सिस्टीमबद्दल.
वरची नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचे शेतीविषयक विचार एकेका याच्यावर पुस्तक लिहिता येईल. म्हणजे आज आपण शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे जर काही नुकसान झालं त्यावेळी तर असा शब्द आहे ना की आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकटं असायचे. तर त्यावेळी शेतकऱ्यांना काय मदत केली पाहिजे, बी बियाणं दिलं पाहिजे, शेतसारा माफ केला पाहिजे. आज जे करतो ना आपण दुष्काळामध्ये, ते छत्रपतींचे विचार आहेत.
वा वा.
तर अशा सर्व गोष्टी ज्या आहेत हे या माध्यमातून, म्हणजे एकीकडं पर्यटन आणि त्यातून आपला आर्थिक विकास हा तर होईलच, पण हे विचार सगळ्यांनाच जगाला प्रेरणादायी देणारे असे.
सर, आता हे 12 किल्ले तर यादीमध्ये समाविष्ट झाले, त्यांनी त्यांचं काम केलं आहे, पण आता इथून पुढची जबाबदारी ही आपली असणार आहे, तर ती काय जबाबदारी असणार आहे हे आम्हाला?
नाही, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आता हे शिक्कात मोर्तब झालेलं आहे, आता निवांत. खरं आपलं आता काम आता सुरू झालेलं आहे.
खरं आहे.
हे इन्स्क्रिप्शन झालेलं जे सर्टिफिकेशन आहे हे तह हयात परमनंट परपेच्युअल असं नसतं. दरवर्षी त्यांना रिपोर्ट पाठवायला लागतो. म्हणजे हे मानांकन टिकवावं लागतं. जर आपण हे टिकवलं नाही तर फार मोठी आव्हान आपल्यासमोर येऊ शकतं. तर दरवर्षी आपल्याला रिपोर्ट पाठवायचा असतो की ही 12 गड किल्ले जे आहेत, जे आपण त्यांना रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे, हे सर्व आपण केलेलं आहे का?
आता या ज्यावेळी आपण डोझियर सादर केलं, प्रत्येक 12 किल्ल्यांचे 12 स्वतंत्र प्लॅन, ज्याला आपण SMP म्हणतो, साईट मॅनेजमेंट प्लॅन किंवा ॲक्शन प्लॅन, असा सादर केलेला आहे. हा 10 वर्षाचा प्लॅन आहे प्रत्येक किल्ल्याचा. 0 ते 2 वर्षापर्यंतचा शॉर्ट टर्म आहे. याच्यामध्ये काय काय आपल्याला कामं करायचे त्यामध्ये म्हटलेलं आहे. 2 ते 5 वर्षाचा मिड टर्म प्लॅन आहे, याच्यामधल्या कामाची यादी आहे. आणि 5 ते 10 वर्षाचा लाँग टर्म प्लॅन आहे. याचं एक्झिक्युशन आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये 2 प्रकारची कामं आहेत, एक हार्ड कॉम्पोनंट, दुसरं सॉफ्ट कॉम्पोनंट. हार्ड कॉम्पोनंट म्हणजे गड किल्ल्यांच्यामध्ये कन्झर्वेशनचं काम, पडझड झालेली आहे त्याची दुरुस्तीची काम आहे, किंवा नागरिक त्या ठिकाणी पर्यटनाला सुविधा निर्माण करायची आहेत, पर्यटकांच्यासाठी स्टेप्स पायऱ्या करायच्या आहेत, रेलिंग करायचं आहे, पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे, सायनेजेस करायचे आहेत, या सगळ्या गोष्टी या देखील त्याच्यामध्ये आल्या.
दुरुस्तीचं,
गड किल्ल्यापर्यंत पोचण्यासाठी रस्ते असतील किंवा इतर सोयीसुविधा असतील दळणवळणाच्या, या व्यवस्था आपल्याला आणखी मजबूत याच्यामध्ये करायच्या आहेत. तर या सगळ्या हार्ड कॉम्पोनंट झाला. सॉफ्ट कॉम्पोनंट म्हणजे काय, आता याची आणखी जोरात प्रसिद्धी आपल्याला द्यायची, सगळ्यांच्यापर्यंत पोचायची की हे 12 गड किल्ले आता आपले जागतिक वारसा स्थळामध्ये आलेले आहेत. आपल्याला लोकांना आपण मगाशी जे विचारलं की यातून आर्थिक फायदासुद्धा होणार आहे, तर हा करण्यासाठी काही विशेष प्रयत्न आपल्याला करावे लागतील. स्थानिक लोकांना याचा फायदा झाला पाहिजे. स्थानिक लोकांनाच आपण गाईड्स म्हणून आपण निवडणार आहोत, त्यांना ट्रेनिंग आपण देणार आहोत, त्यांना तो रोजगार निर्माण होईल. त्या ठिकाणी राहणारे आजूबाजूचे जे राहणारे लोक जे आहेत त्यांना काही होमस्टेची फॅसिलिटी निर्माण करता येईल का, जिथं पर्यटक येऊन राहतील तर त्यांना ट्रेनिंग आपल्याला द्यावं लागेल, हॉस्पिटॅलिटीचं ट्रेनिंग देण्याचं काम आपण याच्यामध्ये करू.
बरोबर,
तर असे सॉफ्ट कॉम्पोनंट जे आहेत ते याच्यामध्ये आपण करू. या गड किल्ल्यामध्ये आता इतर अनेक ॲक्टिव्हिटी आहेत, याचं जागतिक वारसा स्थळामध्ये असणारं जे काही महत्त्व आहे ते टिकवून ट्रेकिंगच्या ॲक्टिव्हिटी असतील, हायकिंगच्या ॲक्टिव्हिटी असतील, रोप क्लाइम्बिंगच्या ॲक्टिव्हिटीज असतील, असे साहसी काही उपक्रम असतील, इथं काही करता येईल का, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला इंटरप्रिटेशन सेंटर त्या ठिकाणी करायचे आहेत, जेणेकरून सगळी जास्तीत जास्त माहिती यांना मिळेल. त्यानंतर सोविनियर शॉप्स, म्हणजे तिथं घेतल्यानंतर, तिथं गेल्यानंतर पर्यटक बरीचशी खरेदी करत असतात, तर हे स्थानिक तिथल्या महिला असतील किंवा स्थानिक लोक असतील त्यांना असेच काही प्रॉडक्ट तयार करता येतील का की जे ते इथं विक्रीसाठी ठेवू शकतील आणि त्यांना रोजगार मिळेल.
बरोबर.
असे अनेक प्रयत्न आपल्याला येत्या या 10 वर्षामध्ये करायचे आहेत. हा प्लॅन आपला असणार आहे आणि हे काम आम्ही करत आहोत. हे दरवर्षी आपल्याला त्यांना माहिती द्यायची आणि हे आपल्याला मानांकन टिकवायचं आहे.
अरे वा वा, म्हणजे ही जबाबदारी केवळ सरकारची किंवा केवळ गडकिल्ल्यांवर प्रेम करणाऱ्या माणसांचीच नाही आहे, तर ती सर्वसामान्य जनतेची पण आहे. तसंच हे किल्ले स्वच्छ ठेवणं, आपल्यामुळे तिथे काही उपद्रव होणार नाही याची काळजी घेणं, हे सगळं आपल्याला टिकवायला लागेल. कारण आता हे फक्त आपल्या आपल्यापुरतं राहिलं नाही आहे, देश परदेशातून माणसं येणार आहेत आणि हे किल्ले बघणार आहेत, पर्यटनाचा आनंद लुटणार आहेत. त्यामुळे ही काळजी आपण सर्वसामान्य जनतेने सुद्धा घेतली पाहिजे. केवळ अभिमान वाटून उपयोग नाही, तर सावधगिरीने आणि उत्तम पद्धतीने याच्याकडे पाहिलं पाहिजे. सर, आणखी इतर कोणती स्थळं महाराष्ट्रातली आणि भारतातली ही आहेत का डोक्यामध्ये की पुन्हा आपण हे अर्ज करूया?
निश्चितपणे आपल्याला देशामध्ये हे आपलं जे मानांकन मिळालेलं आहे ते मिळून आता देशामध्ये 44 वर्ल्ड हेरिटेज साईट आता झालेले आहेत आणि महाराष्ट्रातले हे 7वं आहे.
हो,
देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक असे ऐतिहासिक वारसास्थळं आपली जी आहेत की जी आपल्याला लोकांच्यासाठी दाखवता येतात. वर्ल्ड हेरिटेज याचा अर्थ काय की हे अखंड मानवजातीसाठी अभिमानाची गोष्ट असणारी आहे, प्रेरणादायी आहे.
आणि प्रेरणादायी असणार आहे.
म्हणजे एकदा वर्ल्ड हेरिटेज झालं की ते लोकल कुणाचं राहिलं नाही, हे सगळ्या जगाचं झालं, जगासाठी हे आहे. तर असे खूप चांगली चांगली स्थळं आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आहेत. आपण आता एक विचार करतोय, कोकणामध्ये जिओग्लिफ्स, ज्याला कातळशिल्प म्हणतो, म्हणजे आपला रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इसवी सनापूर्वी 40,000 वर्ष, 40 वर्ष नाही, 40,000 वर्ष ते 10,000 वर्ष इसवी सनापूर्व या काळामध्ये जमिनीवर दगडावर काढलेल्या आकृत्या, ज्यांना आपण जिओग्लिफ म्हणतो किंवा कातळशिल्प म्हणतो, अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये आहेत.
हो हो हो. हो,
तर आम्ही असं ठरवलं की आता त्याचा आपण प्रकल्प तयार करायचा आणि तो पाठवायचा.
चा पाठपुरावा करायचा आता.
अगदी बरोबर, त्याचं आम्ही काम सुरू केलेलं आहे. युनेस्कोमध्ये दोन प्रकार असतात या वर्ल्ड हेरिटेजमधले. एक टँजेबल, जे आपल्याला पाहता येतं, अजंठा एलोरा गड किल्ले आपल्याला we can feel, we can touch, tangible. दुसरं एक इनटँजेबल हेरिटेज हा एक प्रकार आहे.
बर
तर इनटँजेबलमध्ये सुद्धा आपल्याकडे आम्ही 3 प्रपोजल आम्ही तयार करत आहोत.
बर.
एक गणेशोत्सव, दुसरा पंढरपूरची वारी आणि तिसरा दहीहंडी.
वा, अरे वा वा वा.
हे तिन्ही प्रपोजल आम्ही हातामध्ये घेतलेले आहेत आणि ते देखील आम्ही त्याच्यावर आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
<laughs>
फक्त याच्यामध्ये देशातून मगाशी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी एकच असतं, अनेक प्रकल्प येत असतात.
बरोबर.
आता आणखी आता दिवाळी जी आपण साजरी करतो ती सुद्धा इंटेंजेबलमध्ये प्रपोजल आपलं पाठवायचं केंद्र शासनाकडनं चाललं आहे.
बर.
दुर्गापूजा आहे किंवा दांडिया आहे, या सगळ्या गोष्टी या पण याच्यामध्ये इंटेंजेबलमध्ये येत असतात.
इनटँजिबलमध्ये आहे.
तर या सर्व बाबी या देशभरातून जात असतात आणि देशातून दरवर्षी एकच जात असतं प्रपोजल.
हो,
तर त्यामध्ये आपण आपला नंबर कसा लागेल तो आपण प्रयत्न आपण निश्चितपणे करणार.
प्रयत्न करतो आहोत आणि पाठपुरावा करतो. किती छान.
सर, आज खूप आनंद झाला. हा आम्हा सगळ्यांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाचा क्षण होता. ही अभिमानाची घटना आहे, आनंदाची घटना आहे. आनंदोत्सव इथे साजरा झाला ही बातमी जेव्हा आली तेव्हा. आणि आता जबाबदारीची पण तुम्ही जाणीव करून दिलेली आहे. यामागचे अथक प्रयत्नसुद्धा आमच्या आता लक्षात आलेले आहेत. आणि माझी खात्री आहे की महाराष्ट्रातले सगळे लोक ज्या उत्साहाने त्यांनी बातमीचं स्वागत केलं त्याच उत्साहाने हा जो आपला ठेवा आहे, सांस्कृतिक ठेवा आहे आणि जो आता जगाने मान्य केलेला आहे, त्या ठेव्याचं जतन करतील, संवर्धन करतील आणि त्यासाठी तुम्ही हे जे मार्गदर्शन आत्ता केलं ते आम्हाला कायम उपयोगी पडेल. आज तुम्ही आलात आणि इतकी छान आम्हाला ही संपूर्ण माहिती दिलीत. अगदी सुरुवातीच्या प्रक्रियेपासून ते त्या जे नामांकन मिळालं त्या मानांकनाच्या नंतर झालेला आनंद, तिथे तुम्ही साजरा केलेला सोहळा, हे सगळं सगळं आम्हाला तुमच्याबरोबर अनुभवता आलं.
आणि आपण जे म्हटलात की आता ही जबाबदारी ही सगळ्यांची आहे, म्हणजे जशी शासनाची जबाबदारी आहे तसं सर्वांचीच जबाबदारी, सर्व शिवप्रेमींची आहे. त्याच्यामुळं गड किल्ल्यावर आपण ज्यावेळी जाऊ त्यावेळी देखील त्या ठिकाणी स्वच्छता राहील, त्याची निगा राहील आणि त्याचं पावित्र्य जपलं जाईल. म्हणजे गड किल्ले हे केवळ आपल्याला ते दगडाचे गड किल्ले आपल्यासाठी नाही आहेत, पवित्र ठिकाण आहे, छत्रपतींचं असं ठिकाण आहे, त्याचं तर पावित्र्य देखील राखण्याची जबाबदारी ही सर्वांची आहे. त्याच्यामुळं पर्यटक जे आहेत, स्थानिक लोक आहेत, सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे आणि सर्वजण मिळून आपण हे करू. आता लोक आता असे म्हणायला लागलेत की आम्ही 12 ज्योतिर्लिंगाला जात होतो, 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यात, आता आम्हाला 12 गड किल्ल्यांचं दर्शन घ्यायचं आहे.
क्या बात है.
<laughs> तर अशा पद्धतीनं एवढं पवित्र ठिकाण, मंदिरासारखी ही सर्व ठिकाण आहेत, या पद्धतीनं सर्व लोक जातील.
<laughs> म्हणजे इतिहासाचा तुमचा अभ्यास आणि तुमचं प्रेम हे तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत किल्ले प्रेम पोहोचवण्यासाठी ते तुम्हाला वापरता आलं, ही फार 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 चांगली गोष्ट आहे. तर आज तुम्ही इथे आलात आणि ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. मंडळी, पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये एक नवा विषय आणि नवीन मान्यवरासह. तोपर्यंत मी मृणाल कुलकर्णी आपला निरोप घेते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.